हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता ना 2 वाजलेले आहेत आणि आता मी जात आहे बाहेर, मी आणि पिलू. मिस्टर पण येत आहेत तिकडनंच. तर थांब रे बाळा एक मिनिट. तर आम्हाला जायचंय डीमार्टमध्ये. जे मी टी शर्ट घेतले होते ना, त्याच्यातलं एक टी शर्ट मला हे करायचंय, काय ते रिटर्न करायचंय आणि त्याच्या बदले दुसरं टी शर्ट घ्यायचंय, कारण एक टी शर्ट मला घट्ट होईल. काय झालंय, काय झालंय तुला? जर 2 मिनिटं बसू शकत नाही शांत? आ, उगाचच ओरडती. तिकडे मोड नाही नाही. तर आम्ही ना आता डीमार्टमध्ये गेलो होतो, पण तिथे काय आमचं काम झालं नाही, कारण बिलच नव्हतं माझ्याकडे. बिल मी कचऱ्यात टाकून दिलं, कारण टी शर्ट येईल म्हणलं बरोबर, काय एक्सचेंज करायची गरज नाही, काय नाही, त्याच्यामुळे मी बिल टाकून दिलं. पण आता बिल लागते, त्याचा टॅग वगैरे सगळं तसंच ठेवलेलं आहे मी, पण ते नाही म्हणतात, नाही होत म्हणतात, रिटर्न पण नाही होणार, एक्सचेंज पण नाही होणार, काहीच नाही. त्याच्यामुळे टी शर्ट आम्ही वापस घेऊन आलो. तसंच माझ्या मैत्रिणीला पण भेटून आले, त्यांना आमच्या पिल्लूच्या बड्डेला या म्हणलं. आणि आता चाललोत घरी, कारण काय काम तर काय आमचं झालंच नाही आज. मच्छरदाणी मिस्टर. त्याच्यामुळे आता काहीतरी खायचं प्यायचं आणि निघायचं घरी. मौडं काय चाललंय तुझं? तू चालवते गाडी? हा.
धरा.
बाजार भरलाय.
चलवा चलवा गाडी.
तिथं जाऊ पुढं.
पम पम.
पम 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 पम, शलका शलका, हा शलका, हो शलका शलका. चला, आम्ही आता पितो आंब्याचा ज्यूस. चल पिलो बाहेर, चल उठ. काय चाललंय?
चल का, चल का, तुम्ही पोलीस चल का.
माही ए पुरी.
चलवा, असं चलवा, असं चलवा, हा चलवा.
पिम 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 पिम.
चलवा.
पिम पिम, शलका शलका शलका.
चलवा चलवा.
शलका शलका शलका, आमची माऊ यायली, सरका सरका सरका. कुठं चालायचंय? उभं राहून कोणी चालविली होती? काय पुढं माऊ माही?
मावल्याला मावल्या, माझ्या मावल्या मावल्या खिशात काहीतरी आहे तुझ्या.
काय पैसे? हा, पैसे दीपानं घातले तिच्या खिशात.
होय.
हम्म.
तिला नको म्हणलं तरी जबरदस्ती देत. आरशात बघायला जाऊ का ती पोरगी स्वतःला? तू दिसायलीस त्याच्यात आरशात? तू दिसायली? हा, कोण आहे, कोण आहे? माही, आणखी एक माही. निसते निसते उठा ठिवा करायची सवय आहे पुरीला. कुट्टा नाही करती निसते माही बाबा.
मला बघू दे की ग मम्मा, शिकू दे की मला उगाच.
काय शिकायचंय? चला चला चला, उतरू.
गाडी. हा.
तुला काय पायनॅपल घेतो का?
नाही, पायनॅपल मँगोच.
मँगो.
मँगोच.
दोन मँगो.
एक मिनिट, खाली बसा मिस्टर खुर्चीवर. आई सांडत सांडत आहे. काय त्या पुरीला भरविलं हो तुम्ही? बघा ती कुठं कुठं लागलाय. जरा दमाने, ती का पाणी नाही गटगट प्यायला.
नाही ते खा.